आज मला याही गोष्टीचा आनंद आहे की पिंपरी चिंचवड महानगरपालिकेने देखील काही महत्वाचे प्रकल्प हातामध्ये घेतलेले आहेत. सगळ्या प्रकल्पाचा मी उल्लेख करणार नाही, पण दोन प्रकल्पांचा निश्चितपणे उल्लेख करेन. एक तर फायर स्टेशनचं संकुल तुम्ही जे घेतलेलं आहे ते का महत्वाचं आहे, तर आपल्याला कल्पना असेल आता कॅलिफोर्नियाला सगळ्यात मोठी आग लागली होती आणि अमेरिकेसारख्या देशामध्ये आग लागल्यानंतर फायर ब्रिगेडकडे दुर्लक्ष केल्यामुळे फायर ब्रिगेडमधनं पाणी जात नव्हतं, त्या ठिकाणी बादलीने पाणी टाकावं लागत होतं, गाड्या चालत नव्हत्या. त्यामुळे आपल्यापैकी अनेकांना असं वाटतं आग एकदाच लागते, पण तयारी वर्षभर ठेवावी लागते आणि म्हणून हे अतिशय चांगलं फायर स्टेशन तुम्ही सुरू केलेलं आहे. आपल्या आयुक्तालयाच्या कानाकोपऱ्यामध्ये याच्यामध्ये कुठलंही कॉम्प्रोमाइज करू नका. अनेक वेळा याच्या आरक्षित जागा दुसऱ्या कोणाला तरी चालल्या जातात, लोकांना वाटतं याची आवश्यकता नाही आहे, आरक्षण काढून टाकलं जातं. ते न करता आवश्यक तेवढी फायरची सिस्टीम ही योग्य प्रकारे या ठिकाणी तयार झाली पाहिजे. दुसरं, तुम्ही डेटा हबचा जो कार्यक्रम हातामध्ये घेतलाय तो अतिशय चांगला आहे. याच्यामुळे सिटीजन सेंट्रिक अशा प्रकारचं जे आपल्याला या ठिकाणी प्रशासन चालवायचं आहे, प्रशासनामध्ये लोकाभिमुखता आणायची आहे, प्रशासनामध्ये पारदर्शिता आणायची आहे आणि जनतेला उत्तरदायी अशा प्रकारचं जे प्रशासन तयार करायचं आहे ते प्रशासन यातनं आपल्याला निश्चितपणे तयार करता येईल. आणि तिसरी महत्वाची गोष्ट जी तुम्ही केली आहे, जी तुम्ही ए आयच्या माध्यमातून होर्डिंग ची पॉलिसी आणलेली आहे की ज्याच्यामध्ये इलिगल होर्डिंग जे आहेत या संदर्भात ए आयचा वापर करून आपल्याला त्याच्यावर लक्ष ठेवता येईल, ही अतिशय चांगली गोष्ट आहे. कारण महाराष्ट्रामध्ये इतक्या मोठ्या प्रमाणात इलिगल होर्डिंग लागतात आणि सगळे राजकीय पक्ष ते होर्डिंग लावतात, त्यामुळे तुमच्या पिंपरी चिंचवडच्या एरियामध्ये कुठे माझं इलिगल होर्डिंग लागलं, इतर कोणाचं काढायच्या ऐवजी सगळ्यात पहिले माझं काढा, म्हणजे मग इतरांचं देखील तुम्हाला काढायला काही अडचण राहणार नाही. आणि ज्याला होर्डिंग लावायचं आहे त्यांनी जे लिगल होर्डिंग आहे त्याच ठिकाणी होर्डिंग लावलं पाहिजे. आतापर्यंत तुमच्याकडे मॉनिटरिंग कठीण होतं, पण तुम्ही इतकी चांगली ए आयची पॉलिसी आणलेली आहे, त्यामुळे त्या पॉलिसीचा अवलंब करून या ठिकाणी आपलं होर्डिंग हे त्या लिगल जागीच लागलं पाहिजे, अशा प्रकारचा प्रयत्न हा आपण निश्चितपणे केला पाहिजे.